जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी आंदोलने केली, लढे दिले. बारा व तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस रोजी मनमाड येथे रेल्वे कामगारांच्या परिषदेत मार्गदर्शन करताना म्हणतात, कामगारांनी संघटना स्थापन करत असते वेळेस जाती धर्माच्या भिंती ओलांडून सर्व एकत्र आले पाहिजे. संघटनेचा उद्देश केवळ कामगारांमध्ये असंतोष निर्माण करणे नसून कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणे, कामगारांनी आपल्या आर्थिक शोषणाच्या विरोधामध्ये लढा दिला पाहिजे. मालक श्रीमंत, कामगार दरिद्री, गरीब हे चित्र बदलायचं असेल तर कामगारांमध्ये जागृती झाली पाहिजे. आपले सामाजिक, राजकीय, आर्थिक जे हक्क अधिकार आहेत त्याविषयी जागृती झाली पाहिजे. त्याचबरोबर कामगारांनी आपले सर्व मतभेद विसरून राजकारणात आले पाहिजे. कामगार जर राजकारणात आले आणि सत्तेत आले तरच कामगारांच्या हिताचे कायदे तयार करतील. यासाठी कामगारांनी एकत्र येणं, कामगारांमध्ये जागृती करणं, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कामगारांच्या प्रश्नासाठी अभ्यास मंडळे निर्माण केली पाहिजे आणि त्या अभ्यास मंडळाच्या माध्यमातून आपल्या प्रश्नांची जागृती करावी, कामगारांना ज्ञानी करावं, यासाठी कामगारांनी एकत्र यावं हे त्यांनी सांगितलं. अशाच पद्धतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलने करत असते वेळेस, विधेयके मांडत असते वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांनाही सांगितलं की तुम्ही देखील जाती धर्माच्या भिंती ओलांडून शेतकरी म्हणून एकत्र या, मला तुमच्यापैकीच प्राईम मिनिस्टर झालेला बघायचं आहे, हे त्यांनी सांगितलं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज दोन हजार पंचवीस मध्ये आपल्यासाठी उपयुक्त आहेत. आज भारतातल्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कामगारांनी, महिलांनी, schedule caste, schedule tribe, other backward class, minority या सर्वांनीच एकत्र यावं आणि एकत्र येऊन राजकारणात यावं आणि सत्ता मिळवावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, साप आणि मुंगूस यांची मैत्री होऊ शकत नाही, मांजर आणि उंदीर यांची मैत्री होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं भांडवलदार आणि भांडवलदार धार्जिणे सरकार आणि शेतकरी, कामगार, गोरगरीब, कष्टकरी लोक एक एकत्र येऊ शकत नाही. यामुळे आपण हे जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शेतकरी विषयक, कामगार विषयक त्यांचे विचार वाचतो, अभ्यासतो, ऐकतो, त्यावेळेस भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक कष्टकऱ्याला, प्रत्येक महिलेंना, भारतातील प्रत्येक नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले वाटतात. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारांची उपयुक्तता लक्षात घेऊन या सर्वच आपल्या लोकांनी एकत्र यावं, अभ्यास मंडळे स्थापन करावी आणि शेतकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये, महिलांमध्ये जनजागृती करून सत्तेमध्ये येण्यासाठी प्रयत्न करावा.